जय श्रीकृष्ण मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर काल आपण काही श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेतलं. तर आज आपण तिथून पुढच्या श्लोकांचे अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेणार आहोत. तर चला तर सुरुवात करूयात आजच्या व्हिडिओला. आणि तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर माझ्या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या श्लोकाचा असा अर्थ आहे, महात्म्या समासणाऱ्या माझ्या गुरूंना मारून जगण्यापेक्षा भिक्षा मागून जगणे आधीच श्रेयस्कर आहे. जरी त्यांना भौतिक लाभाची इच्छा असती तरी ज्येष्ठ आहेत. त्यांची हत्या केल्यास आपले सर्व भोग रक्तरंजित होतील. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. धर्मग्रंथातील नियमांनुसार जो गुरु निंदकर्म करण्यात गुंतला आहे आणि विवेकशून्य झाला आहे त्याचा त्याग करण्यास काहीच अपेक्षा नाही. दुर्योधनाच्या आर्थिक पाठिंब्यामुळे भीष्म आणि द्रोण यांच्या दुर्योधनाची बाजू घेणे भागच होते. वास्तविकपणे केवळ आर्थिक सहाय्यतेच्या आधारावर त्यांनी दुर्योधनाची बाजू घेणे योग्य नव्हते. या परिस्थितीमुळे त्यांनी गुरु म्हणून आपली आदरणीयता गमावली होती. पण असे असले तरी अर्जुनाला वाटते की ते सर्वजण आपल्यापेक्षा ज्येष्ठ आहेत आणि म्हणून त्यांची हत्या करून भौतिक लाभाचा उपयोग घेणे म्हणजे रक्ताने माखलेल्या भोगांचा भोग घेतल्यासारखेच आहे. तर अर्जुन श्रीकृष्णांना असे म्हणतोय की श्रीकृष्ण, मी जर माझ्या वडीलधाऱ्या व्यक्तींना किंवा माझ्या गुरूंना जर मारले तर त्याचं मला काय फळ भेटणार आहे? तर पुढील श्लोकाचा आपण अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. त्यांच्यावर विजय प्राप्त करणे की त्यांच्याकडून पराजित होणे या दोहोंपैकी कोणती गोष्ट अधिक चांगली आहे हे आम्हाला कळत नाही. जर आम्ही धृतराष्ट्रपुत्रांची हत्या केली तर आम्हाला जगण्याची आवश्यकता नाही, तरी देखील युद्धभूमीमध्ये ते आमच्या समोर उभे आहेत. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. जरी युद्ध करणे हे क्षत्रियांचे कर्तव्य असले तरी युद्ध करून अनावश्यक हिंसा करावी की अपेक्षा भिक्षा मागून जीवन कंठावे हे अर्जुनाला कळत नव्हते. युद्धामध्ये जर त्याने शत्रूवर विजय प्राप्त केला नाही तर भिक्षा मागणे हेच केवळ त्याच्या उदरनिर्वाहाचे साधन होते.
आणि विजयाचीही शाश्वतता नव्हती, कारण दोन्हीपैकी कोणताही पक्ष विजयी होऊ शकतो. जरी विजयश्री हातात माळ घेऊन वाट पाहत असली तरी धृतराष्ट्र पुत्रांचा युद्धात मृत्यू झाल्यास त्यांच्या अनुपस्थितीत जीवन कंठणे अत्यंत कठीण आहे. अशा प्राप्त परिस्थितीत तो पांडवांचा दुसऱ्या प्रकारचा पराभवच होता. अर्जुनाने विचारात घेतलेले या सर्व गोष्टी निश्चितपणे सिद्ध करतात की तो भगवंतांचा केवळ महान भक्तच नव्हता, तर तो अत्यंत ज्ञानी होता आणि त्याचा आपल्या मनावर तथा इंद्रियांवर पूर्ण संयम होता. त्यांचा राजवंशात जन्म झालेला असूनही त्याने भिक्षा मागून जीवन कंठण्याची इच्छा व्यक्त करणे म्हणजे अनासक्तीचे आणखीन एक लक्षण होय. हे सर्व गुण आणि भगवान श्रीकृष्ण यांच्या आज्ञेवरील त्याचा विश्वास दर्शवितो की तो खऱ्या अर्थाने सद्गुणी होता. यावरून सिद्ध होते की अर्जुन मोक्षप्राप्तीसाठी सर्वथा योग्य होता. मनुष्याला जोपर्यंत इंद्रिय निग्रह करता येत नाही तोपर्यंत त्याला उच्चरत अशा अनावस्थेची प्राप्ती करण्याची शक्यता नाही आणि ज्ञान तथा भक्तिविना मोक्षप्राप्तीची शक्यता नाही. भौतिक संबंधांविषयी अर्जुनाला पुरेपूर जाण होती, परंतु त्यापेक्षा कितीतरी अधिक पटीने हे सर्व आध्यात्मिक गुणविशेष त्यांच्याकडे होते. तर हे झाले याचं तात्पर्य. तर आपण पुढील श्लोकाचा अर्थ व त्याचं तात्पर्य जाणून घेऊयात. माझ्या दुर्बलतेमुळे मी माझ्या कर्तव्यचरणांविषयी गोंधळून गेलो आहे आणि माझी मनशांती नष्ट झाली आहे. अशा स्थितीत माझ्यासाठी निश्चितपणे सर्वांत श्रेयस्कर काय आहे या संबंधी मी तुम्हाला विचारित आहे. मी तुमचा शिष्य आहे आणि तुम्हाला शरण आलो. कृपा करून मला उपदेश करा. तर याचं तात्पर्य आपण जाणून घेऊयात. स्वभावातच प्रकृतीच्या भौतिक कार्यपद्धतीची रचना ही प्रत्येकाला गोंधळात टाकणारी आहे. या जगात पदोपदी गोंधळून टाकणारी स्थिती आहे आणि म्हणून मनुष्याने जीवनातील ध्येयप्राप्तीविषयी योग्य मार्गदर्शन करू शकणाऱ्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जाणे आवश्यक आहे.
आपल्या इच्छेविनाही घडणाऱ्या सर्व गुंतागुंतीपासून मुक्त होण्यासाठी संपूर्ण वैदिक साहित्य असणाऱ्या प्रामाणिक आध्यात्मिक गुरुकडे जाण्याचा आदेश देते. या गुंतागुंती कोणी पेटविल्याविना पेट घेणाऱ्या वणव्याप्रमाणे आहेत. जगातील परिस्थिती अशीच आहे. असा हा गोंधळ आपली इच्छा नसतानाही आपल्या जीवनामध्ये आपोआप निर्माण होतो. कोणालाही वणवा नको असतो, तरीही तो पेट घेतो आणि आपण गोंधळूनही जातो. म्हणून वैदिक ग्रंथ आपल्याला उपदेश देतात की जीवनातील गुंतागुंती सोडवण्यासाठी आणि त्या कशा सोडवाव्या याविषयीचे ज्ञान प्राप्त करण्यासाठी परंपरेतून चालत आलेल्या आध्यात्मिक गुरुकडे जाणे आवश्यक आहे. ज्या व्यक्तीला प्रामाणिक आध्यात्मिक गुरुचा आश्रय लाभलेला आहे, तिला सर्व गोष्टींचे ज्ञान असते. यासाठीच मनुष्याने भौतिक गोंधळातच खिडपत न पडता आध्यात्मिक गुरुचा आश्रय घेतला पाहिजे. हेच या श्लोकाचे तात्पर्य आहे. तर मनुष्याने कसा गुरु बनवला पाहिजे या श्लोकाच्या अर्थात म्हणजेच तात्पर्यात हे सांगितण्यात आलेलं आहे की आपला गुरु कसा असावा, आपण कोणत्या व्यक्तीला आपला गुरु बनवावं, त्या गुरुमध्ये कोणत्या महत्त्वाच्या गोष्टी असल्या पाहिजेत ते सांगण्यात आलेलं आहे. तर याचं पुढील तात्पर्य आपण जाणून घेऊयात. कोणता मनुष्य भौतिक गोंधळात सापडतो? ज्याला जीवनातील समस्यांची जाणीव होत नाही तो गोंधळात सापडतो. उपनिषामध्ये गोंधळलेल्या मनुष्याचे वर्णन पुढील प्रमाणे करण्यात आले आहे. यो वा एतदक्षर, मानव असूनही जो जीवनातील समस्या जगताचा त्याग करतो तो कृपण मनुष्य होय. जीवासाठी हे मनुष्य जीवन म्हणजे अत्यंत मौल्यवान संपत्तीप्रमाणे आहे, ज्या योग्य तो जीवनातील समस्यांचे निराकरण करू शकतो. म्हणून या संधीचा योग्य प्रकारे लाभ न घेणाऱ्याच कृपण आहे. उलट पक्षी ब्राह्मण असतो तो या शरीराद्वारे जीवनातील सर्व समस्या सोडवण्याइतपत बुद्धिमान असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एवढेच सांगेन आणि उद्यापासून आपण पुढील श्लोकांचे अर्थ, त्या श्लोकांचं तात्पर्य जाणून घेऊयात. तर आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आजच्या या श्लोकाच्या अर्थामध्ये आणि तात्पर्यामध्ये हे सांगितलेलं आहे की आपला गुरु कसा असला पाहिजे, त्या गुरुमध्ये आधी काही गोष्टी असल्या पाहिजेत. त्या गुरुलाच आपल्या आधी काही ज्ञान असलं पाहिजे, कारण गुरु शिष्य परंपरेतून आपल्यालाही काही ज्ञान प्राप्त व्हावं यासाठी. तर तुम्ही समजूनच घेतला असेल की आपला गुरु कसला असला पाहिजे. तर भेटूयात माझ्या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय श्रीकृष्ण, जय श्रीराम.